पुण्यातील चाकण येथे दिनांक तेरा मे रोजी मेदनकरवाडी गावाच्या हद्दीतील मुटकेवाडी येथे एका सत्तावीस वर्षीय महिला रात्रपाळीतील कामासाठी कंपनीत जात असताना अज्ञात इसमानं तिच्यावर जबरदस्तीनं बलात्कार करून मारहाण केली आहे. कोणालाही काही सांगितल्यास जीवे ठार मारण्याची धमकी दिली. सदर घटनेबाबत चाकण पोलीस ठाण्यात विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी प्रकाश तुकाराम भांगरे याला ताब्यात घेण्यात आलं असून त्यानं सदर गुन्ह्याची कबुलीही दिली आहे.
मंगळवारी रात्रीची घटना आहे. रात्री साधारणतः अकरा वाजेच्या सुमारास ती युवती होती, तिचा थर्ड शिफ्टमध्ये ड्युटी होती, एक खाजगी कंपनीमध्ये त्या काम करतात. तर पिकअप पॉईंटपर्यंत पायी त्यांना जावं लागतं. एक मेदनकरवाडी जो भाग आहे, रहिवासी वस्ती, तर पिकअप पॉईंटवरती साधारणतः एक पंधरा मिनटं पायी जाऊन मग त्या ठिकाणावरनं ते कंपनीत जात असतात. तर त्या ठिकाणी जाताना हा जो व्यक्ती आहे तो त्यांचा पायी पाठलाग करत होता आणि एका ठिकाणी कमर्शियल कॉम्प्लेक्सच्या बाजूला त्यांनी <clears throat> तिचा मागणं तोंड दाबलं आणि गळा दाबून तिला त्या कॉम्प्लेक्सच्या मागे घेऊन गेला आणि त्या ठिकाणी तिच्यावरती त्यांनी सेक्शुअल असॉल्ट केला.